आयुष्यभराचा माझा अतिशय जवळचा सहकारी, मित्र, सखा प्रभाकर याचं दुःखद निधन झाल्याचं वृत्त लंडनमध्ये पोचल्याच्यानंतर मला या ठिकाणी मिळालं. अतीव असं दुःख त्या ठिकाणी झालं. आज मी गेल्या 60-65 वर्षांतील माझा जवळचा सहकारी माझ्यातून गेला, हे दुःख मला कधीच विसरता येऊ शकणार नाही. आपल्याला कल्पना असेल की एबीपी माझावरती बोलताना माझ्या दोन मित्रांचा माझ्या आयुष्यातला मी उल्लेख केला होता. त्यामधील प्रभाकर एक हा होताच. गेले काही वर्ष दुर्धर आजाराने व्यथित झालेल्या प्रभाकरने प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावरती त्यांनी आपलं जीवनक्रम सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला. कला, क्रीडा, राजकीय, सामाजिक, शिक्षण या सर्व क्षेत्रामध्ये प्रभाकरने केलेली कामगिरी आणि मला आयुष्यभराची दिलेली साथ मी आयुष्यभरामध्ये त्या ठिकाणी विसरू शकत नाही. आज प्रत्यक्ष त्याचं अंतर्दर्शन जरी घेता येत नसलं तरी लंडनवरून मी अतिशय मनपूर्वक माझ्या माझ्या कुटुंबियाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अंतःकरणापासून या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. गावचा सरपंच यशस्वीपणाने, पंचायत समितीचा उपसभापती, सभापती, समन्वय समितीचा अध्यक्ष अशा वेगवेगळ्या पदावरती काम करत असताना प्रभाकरने केलेलं काम तमाम माणगावकर आयुष्यभरामध्ये विसरू शकणार नाहीत. आणि म्हणूनच पुन्हा एकदा व्यथित दुःखित अंतःकरणाने माझ्या जवळच्या मित्राला, सहकाऱ्याला, कुटुंबातील एका घटकाला, सदस्याला मी विनम्रपणाची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वराच्या चरणी, वाकड्याच्या चरणी प्रार्थना करतो की ईश्वर मृतात्म्यास सद्गती देवो.